पालोदजवळ धावत्या कारला भीषण आग, चालकाच्या सतर्कतेमुळे 5 प्रवाशांचे प्राण वाचले. नॅशनल हायवेवर मृत्यूसमोर उभा असताना केवळ चालकाच्या विलक्षण प्रसंगावधानाने 5 प्रवाशांचे प्राण वाचल्याची थरारक घटना शनिवारी संध्याकाळी पालोद, तालुका सिल्लोड येथे घडली आहे. जळगावहून देऊळगाव राजाकडे जाणाऱ्या एका एलेक्सर कारला खेळणा नदीच्या पुलाजवळ अचानक आग लागली. काही मिनिटातच डोळ्यादेखत कारचा कोळसा झाला, मात्र जीवितहानी टळली आहे. देऊळगाव राजा, जिल्हा बुलढाणा येथील रहिवासी नंदन खेडेकर, अशोक खेडेकर, सुशीला खेडेकर, अंजली मगर आणि बाळू डोईफोडे हे सर्वच जण शनिवारी दिनांक 31 संध्याकाळी 7 वाजेच्या सुमारास जळगावहून आपल्या गावी परतत होते. पालोदजवळील खेळणा नदीच्या पुलावर त्यांची कार हुंदाई कंपनीची डिझेल एलेक्सर आली असता अचानक कार बंद पडली. इंजिनमधून धूर निघत असल्याचं चालकाच्या तात्काळ लक्षात आलं. धोका ओळखून चालकाने क्षणाचाही विलंब न लावता सर्व प्रवाशांना तातडीनं गाडी बाहेर उतरवलं. प्रवासी खाली उतरताच कारनं पेट घेतला आणि काही क्षणातच भीषण अग्नितांडव सुरू झालं. चालकाने दाखवलेल्या या तत्परतेमुळे मोठा अनर्थ टळला असून पाचही प्रवासी सुखरूप आहेत. या घटनेमुळे राष्ट्रीय महामार्गावर दोन्ही बाजूंनी वाहनांच्या सुमारे 4 किलोमीटरपर्यंत लांबच लांब रांगा लागल्या होत्या. माहिती मिळताच स्थानिक पोलीस आणि अग्निशमन दलाच्या पथकानं घटनास्थळी धाव घेऊन आगीवर नियंत्रण मिळवलंय. त्यानंतर महामार्गावरील वाहतूक सुरळीत करण्यात आली.